बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत रिंग रोड परिसरात एक तरुण बेवारसरित्या आढळला होता. तो आजारी असल्याने त्याला मुंबईतल्या सायन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्याचा मृत्यू झाला. हा मयत तरुण कोणाच्या ओळखीचा असल्यास पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. तसंच या ठिकाणी एक वृद्ध महिला देखील बेवारसरित्या आढळून आली होती. तिला पालिकेच्या बेघर निवारा केंद्र इथे ठेवण्यात आलंय. या महिलेचं नाव चंद्रकला जयस्वाल असून वय अंदाजे साठ वर्ष आहे. या महिलेच्या नातेवाईकांचा शोध सुरू असून ही महिला कोणाच्या ओळखीची असल्यास पोलीस ठाण्याशी संपर्क करावा असं आवाहन पोलीस प्रशासनाने केलंय.